नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण बघतो मस्त मिक्स भाजी बघणार आहोत आज आपण. तर वांग बटाटा आणि पावटा घालून मिक्स भाजी केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये घेतले तेल, त्याच्यात घालायचे जिरं. जिरे चांगलं फुललं की एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा. टोमॅटो चांगला तेलामध्ये परतून घेऊया. टोमॅटो परतून झाला की त्याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घेतलेलं आहे. पाणी टाकून चांगलं वाटण करून घेतलं होतं. आता वाटणसुद्धा चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. वाटण आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये घातलेलं आहे 1.5 चमचा चटणी घातलेली आहे आपली, थोडीशी हळद घातली आणि थोडासा गरम मसाला घालायचा. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर मसाले चांगले तेलामध्ये परतून झालेत. आता याच्यामध्ये एक बटाटा मी असा उभा कट करून घेतलेला आहे आणि 2 वांगे अशाच प्रकारे उभी चिरलेली आहेत मी. थोडंसं पावटा घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. बटाट्याची मी साल नाही काढली, तुम्हाला जर साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, पण मी नाही ते काढली. चांगलं मिक्स करून घेऊयात मसाल्यामध्ये. आता घालायचं आहे पाणी. तर पाणी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच घेतलं होतं. तर मिक्स करून घेऊयात चांगलं. तर जेवढा रस्सा हवा आहे तेवढं मी पाणी घालून घेते. आता याच्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. आणि याला झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवताना असं अर्धवट ठेवायचं, म्हणजे त्याचा जो कट आहे तरी तो म्हणजे जात नाही, त्यासाठी हे बघा अशा प्रकारे अर्धवट झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आपली वांग बटाटा आणि पावट्याची रस्सा भाजी रेडी आहे. आणि दिसाय किती छान दिसते बघा आणि एक नंबर होते ना की अशा प्रकारे करून बघा. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जर तुम्ही अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे भाजी एकदा नक्की करून बघा. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.